काही खाद्यपदार्थ जे सहजपणे उपलब्ध असतात व खूप स्वादिष्टही असतात, तर प्रत्येक निरोगी व्यक्तीने आठवड्यातून किमान एकदा तरी त्याचा आनंद घेणं योग्य ठरेल. आता कोणते आहेत हे खाद्यपदार्थ? तर अगदी सहजपणे उपलब्ध असणारी बाजारात आपल्याला केळी मिळतात, फुटाणे चिरमुरे मिळतात, राजगिरा लाडू मिळतात चांगल्या कंपनीचे पॅकिंगमधले, खजूर मिळतात चांगल्या कंपनीचे पॅकिंगमध्ये. हे पदार्थ जर रोज यातील एखादा पदार्थ जरी आपण खाल्ला तर आपल्याला एक चेंज म्हणून पण बरं वाटतं आणि स्वादिष्टही असतात आणि ते उपयुक्तही असतात. आता उदाहरण सांगतो की तुम्ही पहिल्या दिवशी एक ते दोन केळी खाऊ शकता, दुसऱ्या दिवशी थोडं फुटाणं आणि चिरमुरं असं खाऊ शकता मिसळून, तिसऱ्या दिवशी एक ते दोन राजगिरा लाडू खाऊ शकता, चौथ्या दिवशी एक चार खजूर खाऊ शकता. परत नंतर आणखीन एक दोन दिवसांना आणि त्यातलं म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीने ज्यावेळी जे खावं वाटतं आहे ते आवडीचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. एक चार पदार्थ असे सांगितलेत की जे सहज उपलब्ध असतात आणि स्वादिष्ट आणि उपयुक्तसुद्धा असतात, तर खायला काहीच हरकत नाही. त्यामुळे थोडा चेंजही मिळतो आणि चांगला स्वादही आपल्याला मिळतो. Thank you.